सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राष्ट्रीय ग्रामीण विकास केंद्र आणि आंबेगाव तालुका राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस तसेच आंबेगाव तालुका माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ यांचे संयुक्त विद्यमानं सन्मान गुणवंतांचा दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम शनिवारी पाच जुलै रोजी शिवगिरी मंगल कार्यालय मंचर या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे होते. तर कार्यक्रमाचे उद्घाटन माजी सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या शुभ हस्ते झाले. कार्यक्रमामध्ये आंबेगाव तालुक्यात विविध शाळा, कॉलेज, महाविद्यालयामध्ये यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि सन्मान करण्यात आला. उपस्थित विद्यार्थ्यांना मान्य क्रिश मेहकरकर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभलं आहे. कार्यक्रमासाठी राष्ट्रीय ग्रामीण विकास केंद्राच्या सहसचिव पूर्वाताई वळसे पाटील तसेच जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील, जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी भाऊसाहेब कारेकर तसेच महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळाचे सचिव नंदकुमार सागर, पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष प्रसाद गायकवाड, सचिव शिवाजी कामथे तसेच आंबेगाव तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष विनोद बोंबले, आंबेगाव तालुका राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे अध्यक्ष प्रेम थोरात यासह आंबेगाव तालुका राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस आणि पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.